अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. ताई, दादा, तुमच्या घरात देवघर आहे, पण देव खऱ्या अर्थाने आहे का, की फक्त मूर्ती आहेत आणि पूजा राहून गेलीये? सकाळी घाई, ऑफिसची धावपळ, संध्याकाळी थकवा आणि रात्री मनात एकच प्रश्न, आज देवपूजा राहून गेली, दोष तर लागणार नाही ना? देवपूजा न झाल्यामुळे दोष लागत नाही, पण अपराधीपणाची भावना मनात साचली तर देवही दूर वाटायला लागतो. तुम्हा सर्वांचं आपल्या या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या रोजच्या आयुष्यात इतक्या सांसारिक अडचणी असतात की कधीकधी मनात असूनसुद्धा देवपूजा होत नाही आणि मग मनात एक प्रश्न सतत येत राहतो. आपल्या घरात एवढं मोठं देवघर आहे, सगळ्या मूर्ती आहेत, यंत्र आहेत, पण आपल्याकडून खरंच देवपूजा होते का? आपण देवघरात ठेवतो ते लोकांना दाखवण्यासाठी नाही, मोठेपणा मिरवण्यासाठी नाही, तर आपल्या घराचं, कुटुंबाचं आणि स्वतःचं रक्षण व्हावं म्हणून. पण खरी अडचण तेव्हा येते जेव्हा दोघंही कामाला जातो, सकाळी घराबाहेर पडतो आणि संध्याकाळी उशिरा घरी येतो. अशावेळी प्रश्न पडतो, देवपूजा कधी करायची, कशी करायची आणि दोष तर लागणार नाही ना? आजच्या व्हिडिओमध्ये याच विषयावर मी तुम्हाला शांतपणे, सोप्या भाषेत मार्गदर्शन करणार आहे. सगळ्यात आधी एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुमच्या घरात देव आहे तर रोजची पूजा झालीच पाहिजे. सगळ्यांच्या घरात सगळे देव नसतात. लग्नाच्या वेळी आपल्याला बाळकृष्ण, अन्नपूर्णा माता, गणपती बाप्पा दिले जातात, संतान सुख, अन्न संपन्नता आणि निर्विघ्न जीवनासाठी. कुळदेव कुळदेवीचा फोटो किंवा मूर्ती आपल्या घराचं रक्षण करत असते. पण एक गोष्ट मी अगदी स्पष्ट सांगते, काही घरांमध्ये देवघर पाहिलं की मन आपोआप प्रसन्न होतं आणि काही घरात देवघर पाहिल्यावरच मनात अस्वस्थता, नकारात्मकता जाणवते. याचं कारण एकच असतं, आपणच नकळत दोष लावून घेतलेले असतात. देवपूजा म्हणजे रोज अभिषेकच केला पाहिजे असं नाही, पण रोज किमान चार पाच मिनिटं तरी देवासाठी काढलीच पाहिजेत. देवपूजा शक्यतो सकाळी बारा वाजण्याआधी आणि आणखी चांगलं म्हणजे नऊ ते साडेनऊच्या आत करावी. पूर्वी घरात पुरुष मंडळी देवपूजा करत, कारण स्त्रियांकडे घरकामाची जबाबदारी असे. आजही काही घरांमध्ये सोहळा लावून देवपूजा केली जाते आणि ते खरोखरच फार भाग्यवान असतात. पण ते शक्य नसेल तर साध्या वस्त्रांत पण श्रद्धेने आसन घेऊन देवपूजा करा. आता कोरडी देवपूजा म्हणजे काय हे नीट समजून घ्या. देवाला वाहिलेली फुलं दुसऱ्या दिवशी नक्की काढली पाहिजेत. ती फुलं नकारात्मकता शोषून घेतात आणि निर्माल्यात टाकणं आवश्यक असतं.
आज आपण सोशल मीडियावर दहा पंधरा मिनिटं कधी जातात कळतही नाही. मग देवासाठी दोन मिनिटं काढणं इतकं अवघड का वाटतं? घरातून बाहेर जाताना एक छोटासा दिवा नक्की लावा. संध्याकाळी उशिरा आलात तरी हातपाय धुवून आधी देवाला दिवा लावा आणि मनापासून कृतज्ञता व्यक्त करा. कारण आपल्या आयुष्यात जे काही चांगलं आहे ते सगळं परमेश्वराची कृपाच आहे. देवाचं वस्त्र, आसन, दिवा यावर साचलेली धूळ, काजळी वेळीच साफ केली नाही तर तेच हळूहळू दोषाचं कारण ठरतं. मग आपण म्हणतो यश मिळत नाही, घरात भांडणं होतात, मन शांत राहत नाही. पण मूळ कारण बहुतेक वेळा देवघरातली अस्वच्छता असते. रोज फुलं वाहणं शक्य नसेल तर हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करा. तेही नसेल तर घरातल्या स्वच्छ पाण्याने फक्त अभिषेक करा. श्रद्धा आणि कृतज्ञता हीच खरी पूजा आहे. घंटानाद सकाळ संध्याकाळ झाला पाहिजे, कारण घंटेचा आवाज अलक्ष्मीला सहन होत नाही आणि ती घराबाहेर जाते. तांब्याच्या कलशात नेहमी पाणी भरलेलं असावं. कोरडा तांब्या देवघरात ठेवू नये. ज्यांना खराच वेळ मिळत नाही, नाईट शिफ्ट आहे, खूप जबाबदाऱ्या आहेत, त्यांनी तरी चालताना, काम करताना देवाचं नामस्मरण करा. तीन अध्याय, अकरा माळी, काहीही करा, पण मन शांत होणं फार महत्त्वाचं आहे. मनशांती हीच खरी संपत्ती आहे. कोट्यावधी रुपये असूनही जर मन शांत नसेल तर त्या पैशाला काहीच अर्थ नाही. देवपूजेने आपल्याला एक आधार मिळतो. कोणीतरी माझ्यासोबत आहे हा विश्वास तयार होतो. मित्रांनो, इथे अजून एक खूप महत्त्वाची गोष्ट समजून घ्या. बऱ्याच वेळा लोक मला कमेंटमध्ये विचारतात, ताई आम्ही देवपूजा करतो पण तरीही आमचं काही बरोबर होत नाही, अडचणी जातच नाहीत, उलट वाढतच जातात. मित्रांनो, यामागचं कारण देव नाराज असणं नसतं, तर आपली पूजा केवळ सवयीसाठी झालेली असते. देवपूजा म्हणजे फक्त दिवा, अगरबत्ती, घंटा इतक्यावर संपत नाही. देवपूजा म्हणजे मनाची उपस्थिती. तुम्ही देवासमोर उभं राहता, पण मन मोबाईलमध्ये असेल, काळजीमध्ये असेल, रागामध्ये असेल, तर ती पूजा फक्त बाह्य राहते. म्हणून मी नेहमी सांगते, देवपूजेला बसताना कमीत कमी एक मिनिट तरी मन शांत करा. एक दीर्घ श्वास घ्या, डोळे मिटा आणि मनात म्हणा, देवा, आज माझ्याकडून जे काही चुकलं असेल ते माफ कर, मी मनापासून तुझ्या चरणी येते आहे. मित्रांनो, अशी नम्रता देवाला लगेच भेटते. पुढचा महत्त्वाचा मुद्दा ऐका. काही लोक म्हणतात, ताई आम्ही पूजा सुरू केली आणि लगेचच अडचणी वाढल्या. मित्रांनो, हे ऐकून घाबरू नका. हे असं असतं, जेव्हा आपण घर साफ करतो तेव्हा आधी धूळ उडते, पण ती धूळ उडली म्हणजे घर खराब झालं असं नसतं. तसंच जेव्हा देवपूजा सुरू होते तेव्हा आधी जुनी नकारात्मकता बाहेर येते. थोडा त्रास, थोडा मानसिक अस्वस्थपणा, थोडा थकवा हे सेवेचं लक्षण असतं, अपयशाचं नाही. आणखी एक गोष्ट लक्षात ठेवा, देवाकडे कधीही तक्रार घेऊन जाऊ नका. माझं हे का झालं, माझ्याच बाबतीत असंच का? याऐवजी देवाला असं म्हणा, देवा, जे काही तू देतोयस त्यात माझं काहीतरी भलं आहे, मला ते समजण्याची शक्ती दे. मित्रांनो, देव आपली परीक्षा घेत नाही, तो आपल्याला तयार करतो. आता शेवटचा पण खूप महत्वाचा मुद्दा. देवपूजा करून उठल्यावर किमान एक चांगला संकल्प करा. आज मी कोणाशीही वाईट बोलणार नाही, आज मी कोणाला दुखावणार नाही, आज मी शक्य तिथे मदत करणार. कारण देवपूजेचा खरा परिणाम आपल्या वागण्यात दिसला पाहिजे. मित्रांनो, देव तुमच्यापासून लांब नाही, तो तुमच्याच घरात आहे, तुमच्या मनात आहे. फक्त त्याच्याशी दररोज थोडं बोलायला शिका. पाच मिनिटं दिली तर आयुष्य बदलायला त्याला फार वेळ लागत नाही. मित्रांनो, इथे अजून एक फार खोल विषय समजून घ्या. बऱ्याच घरांमध्ये देवपूजा होते, पण घरात सतत चिडचिड, अबोला, वाद, राग असतो. मग प्रश्न पडतो, देव आहे तरीही असं का? मित्रांनो, देवपूजेचा अर्थ फक्त देवासमोर बसणं नाही, तर देवपूजेनंतर आपण कसे वागतो हे खूप महत्वाचं असतं. तुम्ही सकाळी देवाला नमस्कार करून उठता आणि लगेच घरातल्या माणसांवर ओरडता, अपशब्द वापरता, तर ती पूजा अपुरी राहते. देवपूजा म्हणजे मन शुद्ध करण्याची प्रक्रिया आहे. आपण रोज आंघोळ करतो कारण शरीर मळकट होतं, तसंच मनही रोज मळकट होतं, रागाने, अपेक्षांनी, तक्रारींनी. देवपूजा म्हणजे मनाची आंघोळ आहे आणि ही आंघोळ जर झाली नाही तर नकळत दोष वाढत जातात. मित्रांनो, घरात देवघर आहे म्हणजे घर पवित्र आहे असं नाही. घरात देवघर स्वच्छ असेल, मन स्वच्छ असेल, वाणी स्वच्छ असेल, तेव्हाच त्या घरात देववास करतो. म्हणून मी नेहमी सांगते, देवपूजेसोबत घरातली भाषा बदला. घरात कटू शब्द कमी करा, टोमणे कमी करा आणि शक्य तितकं शांत बोला. आता एक फार महत्वाचा मुद्दा. बऱ्याच वेळा लोक म्हणतात, ताई आम्ही रोज पूजा करतो पण आमचं नशीबच साथ देत नाही. मित्रांनो, देवपूजा नशीब बदलण्यासाठी नाही, तर नशीब स्वीकारण्याची ताकद देण्यासाठी असते. काही गोष्टी लगेच बदलत नाहीत, पण तुमचं मन बदलायला लागतं आणि जेव्हा मन बदलतं तेव्हा परिस्थिती आपोआप बदलायला लागते. देवपूजेला बसताना मोबाईल दूर ठेवा. देव आणि मोबाईल एकत्र चालत नाहीत. पाच मिनिटं का होईना, पण त्या वेळेत फक्त देव आणि तुम्ही एवढंच असू द्या. तुम्ही देवाला मोठ्या मागण्या करू नका. फक्त एवढंच म्हणा, देवा, मला योग्य निर्णय घ्यायची बुद्धी दे, माझ्या हातून कोणाचं वाईट होऊ देऊ नकोस. मित्रांनो, देव कधीही तुमच्याशी व्यवहार करत नाही. तो कधी म्हणत नाही, हे केलंस तर ते देतो. देव फक्त भाव पाहतो. थकलेल्या मनाने केलेली एक मिनिटाची प्रार्थना आणि मन लावून केलेली एक अश्रूंची नम्रता ही देवाला जास्त भावते. आणखी एक गोष्ट लक्षात ठेवा, देवपूजा करताना भीतीने नाही, प्रेमाने करा. दोष लागेल या भीतीपेक्षा देव माझ्यासोबत आहे हा विश्वास ठेवा. कारण भीतीतून केलेली पूजा तणाव वाढवते आणि विश्वासातून केलेली पूजा मन शांत करते. शेवटी एवढाच सांगते मित्रांनो, जर रोज सविस्तर पूजा शक्य नसेल तर अपराधी वाटून घेऊ नका. देव तुमच्या परिस्थितीपेक्षा मोठा आहे.
तुमच्या मनातला प्रामाणिक भाव त्याला दिसतो. पाच मिनिटं, दोन मिनिटं किंवा फक्त एक धन्यवाद देवा यही पुरेसा आहे, जर ते मनापासून असेल तर. आजची ही सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि इथेच थांबते. ही सेवा आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन विषयांसह. श्री स्वामी समर्थ.